नमस्कार मित्रांनो, आज आपण निघतोय सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील एक बोरामणीपासून पाच किलोमीटर अंतरावर असलेलं एक ऐतिहासिक जागृत देवस्थानाला भेट देण्यासाठी. हिंदू मुस्लिमांसह अठरा पगड जातींचे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून दावल मलिक बाबांचा दर्गा प्रसिद्ध आहे. दर्ग्याकडे जाताना आपल्याला डाव्या बाजूला एक तलाव लागतो. त्या हिंदू मुस्लिम समतेचे प्रतीक असणारे एकमेव देवस्थान सोलापूरपासून जवळीक असलेले हे दर्गा आपल्याला पाहायला मिळेल. खरं गीतकार समीर सावंत यांच्या कवितेप्रमाणे धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे, एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे, अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, मानसाने मानसाशी मानसा समवागणे. याचप्रमाणे या कवितेतून आपल्याला सर्व धर्म जात पंथ यांच्यातील एकतेचे प्रतीक दाखवणारे दर्शवणारे हे दर्गा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल.
हे दर्गा अतिशय उंच आणि डोंगर भागामध्ये वसल्यामुळे येथील वातावरण स्वच्छ व सुंदर व प्रसन्न आपल्याला पाहायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण ब्लॉग नंबर एकोणीसमध्ये स्वागत करतोय. आज आपण सोलापूर शहरापासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर असलेलं एक बोरामणी या ठिकाणचं एक वास्तू आहे, पुरातन वास्तू आहे. येथील ग्रामस्थ आपल्याला त्याबद्दल माहिती देणार आहे, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया. नमस्कार सर, मी तुमचा मनापासून आभार व्यक्त करतो की या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहोत.
नमस्कार नमस्कार
तुमचा परिचय देऊन या वास्तूबद्दलची माहिती आम्हाला द्या.
सर, मी इथले मी इथले पुजारी और पूर्ण पुजारी कंपनी.
तुमचं नाव वगैरे.
और माझं नाव यासीन हबीब मुजावर. और परत एक म्हणजे हे दोन जिल्ह्यामध्ये आहे. और दुसरी गोष्ट, प्रत्येक भाविका येते, पर प्रत्येक समाजाचे येतात. अजून वर्षाला म्हणजे डि डिसेंबरच्या महिन्यात हा उरूस होतो. हा उरूस म्हणजे एक छोटा असतो, एक मोठा असतो. एक उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये येतो, एक सोलापूर जिल्ह्यामध्ये येतो. अरे इथले जे एक.
साहेब की दोष रावो दिन.
मित्रांनो, हे जे वास्तू आहे तो जवळपास एक आठशे वर्षापूर्वीचा वास्तू आहे असं म्हणतात ते. तर हे वास्तू दोन जिल्ह्यामध्ये विभागलेलं आहे. तर आपल्या या ठिकाणी एक गृहस्थ भेटलेले आहेत, त्यांनी आपल्या वास्तूबद्दल माहिती देणारच आहेत. सर, तुमचं नाव आणि या वास्तूबद्दलची परिचय करून द्या.
माझं नाव सैफन रफिक मुजावर आहे आणि मी बोरामणीचा रहिवासी आहे. सोलापूर जिल्हा आणि उस्मानाबाद जिल्ह्याच्या सीमेवर हा दर्गा आहे आणि देवाचा पुजारी पण आहे मी.
हम्म.
इथं हिंदू मुस्लिम सर्व धर्म स्वभाव असं मिळून सर्व लोक प्रत्येक जातीचे येतात इथं.
हम्म. हम्म.
आणि हे आठशे नऊशे झालं आमच्या आज्या पंजापासून इथं लोकांचं येणं जाणं चालूच आहे.
हम्म.
आणि इथं इथून एकीचं संदेश असं सर्वांमध्ये पसरलेलं आहे.
हम्म. हम्म.
इथं जात भेद असं काही मानत नाहीत. सर्वांसाठी सर्वसामान्यांसाठी एकच असं फक्त भक्त असे हिशोबाने इथं सर्वांना लोक येतात.
लोक येतात. आणि या ठिकाणचे जे वास्तू आहे तो आठशे वर्षापूर्वीचा आहे, पण या ठिकाणचं जे वस्तू म्हणजे इथले पूजा, ह्याचं कसं नियोजन असतं तुमचं?
हे पुजारी तर नेमलेले असतात, म्हणजे महिन्याला बदलत असतात पुजारी, प्रत्येक महिन्याचा वेगवेगळा असतो. खडकी, वडजी, बोरामणी असं तीन गावाचे पुजारी इथं आहेत आणि आम्ही तिघं मिळूनच पूजा करत असतो.
पूजा करता.
आणि आम्ही तिन्ही पण एकमेकाबद्दल म्हणजे असं समजून घेऊन तक्रार नाही, भांडणं नाही, काय नाही, मिळून मिसळून राहतो.
हम्म.
आम्ही भावाभावासारखंच राहतो आणि भाऊ आहेच आम्ही.
बरं, कुठल्या कुठल्या राज्यातून या ठिकाणी भक्त येतात?
मुंबई, पुणे, परत अक्कलकोट, कर्नाटक, तिथून परत लोक इथं येतात.
म्हणजे या ठिकाणी यात्रा वगैरे कधी असते?
डिसेंबरमध्ये यात्रा असते.
हम्म.
यात्रेला कमीत कमी एक पन्नास हजार लोक, पन्नास लाख तेपर्यंत लोक येतात.
काय असतं म्हणजे यात्रे दिवशी काय केलं जातं या ठिकाणी?
यात्रे दिवशी संदल असतो, मग गंजचा कार्यक्रम असतो, मग पूर्ण यात्रा भरती आहे, मग कवाली प्रोग्राम, नाट्य कार्यक्रम सर्व असतो.
हम्म. सांस्कृतिक कार्यक्रम, कुस्ती पण घेतात.
कुस्त्या, हां कुस्त्याही भरवतात.
हा जो परिसर दिसतो एवढा छान सुंदर सजलेला, या ठिकाणचं सगळं नियोजन कोणाकडे?
नाही, आम्ही सर्व मुजावर लोक मिळूनच करत आहोत, असं म्हणजे हे नाही.
तुम्ही सर्व. आता येताना मी पाहिलं की रस्ता नाही आहे, मग किती वर्षापासून रस्ता नाही आहे?
हां, रस्ता खूप रस्ता आम्ही बघतो तेव्हापासून रस्ताच नाही आहे देवाला.
किती वर्षापासून अंदाजे?
आता माझं तर वय पंचवीस चालू आहे, मला कळतं आहे आठ नऊ वर्षापासून.
हम्म. हम्म.
माझ्या बघण्यात तर पंधरा सोळा वर्ष झालं रस्ताच नाही आहे. हे आमचे काका आहेत, त्यांनी बोलते.
कमीत कमी पंच्याहत्तर वर्षानं झालं ते रोडचं, म्हणजे लोकांना त्रास होतो येण्या जाण्यासाठी.
हम्म.
असं
अजून लोकांना त्रास होऊ नये, सरकारला म्हणजे एकच अपेक्षा आहे की रोड व्हावं, तिथं लोकांच्या भाविकाला त्रास होऊ नये या गोष्टीचं भान ठेवू नये सरकारने, करायला पाहिजे, रोड करायला पाहिजे किंवा इथलं भाविकाला म्हणजे सुविधा पाहिजे.
हम्म. रोड केला. हम्म.
त्या गोष्टीचं इथं सुविधा काय होत नाही आहे. थोडंफार जेवढा हो होऊ शकेल तेवढं मुजावर पूर्ण मुजावर कंपनीने थोडंफार करतात. आमची अपेक्षा एकच आहे की सरकारने थोडंफार मदत करावं, लक्ष द्यावं, हे अपेक्षा आहे.
लक्ष द्यावं.
बाकी
अक्कलकोट तालुक्याचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी आणि प्रणितीताई शिंदे खासदार यांनी दोन्हींनी मिळून हे देवाचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं. या व्हिडिओच्या माध्यमातून, या तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून मी त्यांच्यापर्यंत कळवतो आणि आम्ही त्यांना भेटणारही आहे. देवांचं रोडचं काम करून घ्या आणि काही किरकोळ कामं पण आहेत. आता पाऊस सुरू आहे, पावसाळ्यात कसं लोकांना हे करायला हां त्यांना त्रास होतो आहे, त्यात त्यासाठी काय तर सुविधा करून द्यावं.
हां, सुरू दिवस आहेत, हेळसांड होते येण्यासाठी. हम्म.
पहिल्यांदा रोडचंच करावं, मग नंतरनं ते हां सुधारण्यासाठी हे करावं.
वास्तू सुधारण्यासाठी
सचिनदादा कल्याण शेट्टी व प्रणितीताई शिंदे यांनी दोन्हीला आमची विनंती आहे की तुम्ही लक्ष द्यावं. आम्ही सचिनदादाकडे वारंवार जातो. सचिनदादा आमदार भरपूर कामं केलेत अजूनपर्यंत. आम्ही त्यांच्याकडं पण मागणी घेऊन जाणार आहे अजून. परत प्रणितीताई शिंदेकडे पण जाऊ, त्यांना पण भेटून रोडचं काम करून घेऊ.
नक्कीच करतील. अगदी आपल्यातले सोलापूर जिल्ह्यातील उत्कृष्ट व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व आहेत, नक्कीच करतील.
हां हां करतील करतील हो.
ओके. या ठिकाणची काही करामती झालेली आहेत असं ऐकून आहे, त्याबद्दल तुम्ही माहिती द्या.
बरंच म्हणजे प्रत्येकाचे जे हे होते म्हणजे श्रद्धा होती, ते ते श्रद्धात हे देवानं काय पोर म्हणजे स सहभागी झालेत किंवा भेटलं त्यांना.
हम्म. हम्म.
प्रत्येक म्हणजे एक इथं आम काय मुलं नव्हती त्याला, मुलं नव्हतं म्हणजे त्यांनी इथं येऊन मागून की असं असं होऊ दे, आम्हाला लेकरं होऊ दे, असं घटना घडली. काय चुकीचं काय मागितले होते ते म्हणजे इथं आल्यावर केलेत.
हम्म.
काय वा देवाचं न देवाचं काय नवस जे क करायचं असेल ते काय चुकलं असेल किंवा ते त्यांना दाखवले म्हणजे मुलासाठी, म्हणजे मुलगा म्हणजे महिन्याचं आतच होतं, सव्वा महिन्याच्या दीड महिन्याच्या घटना असं घडली की हा ते देवानं लक्षात घालायला पाहिजे, घातले की बाबा असं असं चुकलं आहे किंवा हे करायला पाहिजे.
नंतर ना ते
ते म्हणजे आज ॲक्च्युली ते झालंच, म्हणजे इथं म्हणजे ते पोराला त्रास झालं किंवा घटना घडली इथं इथं ते आमचे भाऊ म्हणजे आमचे भाऊ येऊन त्यांच्या महिन्यामध्ये झालं ते घटना. बाबा तू एक काम करा, ते असं घटना घडली तर आम्ही कुठं पाठवून देत नाही, इथं जे काय असेल ते पोराचं करू आम्ही. बरं काय असेल तोपर्यंत आता एवढं खर्च केले म्हणजे प्रसादाचं महाप्रसाद वाटून घ्या किंवा पूजा करा ती, नंतर बघू काय असेल ते, असं आमचे भाऊ म्हणलेत. त्यावेळेस ॲक्च्युली ते पोराला जोपर्यंत निवत निघत नाही, निवत वर येऊस तर व्यवस्थित पोरगं खेळत होतं, म्हणजे इथं पूर्ण म्हणजे त्यांचे व्यवस्थित झाले. आम्ही चुकीचं झालं, आमचं काय घडलं असेल तर आम्ही पूर्ण करू. त्यावेळेस घटना घडली आणि व्यवस्थित बाळ हसत खेळत दर्ग्यापाशी थांबलो.
ठीक.
आणि प्रत्येकाचे म्हणजे जे श्रद्धा आहे, जे मनात इच्छा आहे हे पूर्ण होते या या ठिकाणी आले तर जे जे म्हणजे नवाज बोलते ते हिशोबानं होऊन जातं आहे.
या ठिकाणी
लोकांची येणं जाणं पण जास्त.
आणि लोकांची जे भावना आहे म्हणून लोकांचं येणं जाणं बी फारच आहे. श्रद्धा आहे दो लोकांची, येते प्रत्येक ह्याच्याने
त्यांच्या त्यांच्या श्रद्धेनुसार येतात आणि त्या मनातल्या जे काही गोष्टी आहेत तिथे मागतात आणि ते पूर्ण झालेलं प्रत्येक मिळालेलं.
हां हो येतात जातात. हो झाले झाले झाले.
चांगली गोष्ट.
अफाट लोक येतात. तर रूम पण बांधलेले आहेत, मुजावर कमिटीतर्फे रूम आहेत. त्या रूमला एक रुपयाही भाडा नाही, काय नाही. मग परत आता वीज लाईट, पावसामध्ये कसं लाईटचं अडचण आहे, खंबे पड, हे पड, ते पड.
येण्याचा हां हां.
आम्ही स्वतः आमच्या कमिटीकडून टँकर मागून पाणी लोकांना पुरवठा करतो. पण असं कुणाला त्रास द्यायचं हेतू इथं नाही आहे. बाबा दक्षिणा ठेवा, असं असं एवढंच द्या, तेवढंच द्या. लोकांना म्हणजे अडचणीत त्यांनी देव देवकार्य करतात, अडचणीत त्यांना सहकार्य करायची भूमिका आहे, त्यांना उलट त्रास द्यायची भूमिका अजिबात नाही. त्यांना रूम फ्री आहे, पाणी, परत इथं दुकानदाराकडनं पूर्ण सुविधा आहे ते. मग परत दक्षिणा ठेवण्यासाठी जबरदस्ती नाही, काय नाही. पुजारी किंवा आमचे काका आहेत, परत काका आहेत, भाऊ आहे, आमचे सर्व पुजारी असं कोणालाही त्रास देऊन एवढंच ठेवा तेवढंच ठेवा, त्यांची मर्जी असेल त्यांनी ठेवतील, नाहीतर नाही. जोर जबरदस्ती ते असं काही नाही. आम्ही फक्त लोकांना सहकार्य व्हावं अशी आमची मुजावर कमिटीतर्फे व्यवस्था करतो. कुणाला त्रास देण्याचा हेतू करत नाही. सर्वांना मिळून मिसळून.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तोपर्यंत नमस्कार.